अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
विठ्ठल परिवाराच्या राजकारणाचा केंद्रबिंदू राहिलेला, तालुक्याच्या राजकारणात आणि अर्थकारणात मागील 4 दशकांपासून प्रभावी भूमिका बजावत आलेला विठ्ठल सहकारी साखर कारखाना म्हणजे या तालुक्याच्या कृषी औद्योगिक क्रांतीचा पाया समजला जातो. मध्यंतरीच्या काळात विठ्ठल कारखाना अडचणीत आला आणि आरोप प्रत्यारोपांच्या फैरीही झडताना दिसून आल्या. आपला हक्काचा विठ्ठल कारखाना 2 वेळा बंद असल्याने 16-18 महिने जीवापाड जपलेला ऊस शेतातच जळून जाऊ नये म्हणून सभासद शेतकऱ्यांना मोठी धावाधाव करावी लागली. यातून विठ्ठल कारखान्याच्या तत्कालीन कारभारांवर टीकाही झाली. जुलै 2022 मध्ये विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक पार पडली. या निवडणुकीत 3 पॅनल मैदानात उतरले. आणखी विठ्ठल परिवारात अभिजित पाटील या नवख्या नेत्यास बहुमतांची साथ देत सभासदांनी कारभारी बदलला. विठ्ठल कारखान्याची मागील थकीत ऊस बिले दिल्याशिवाय मोळी टाकणार नाही असा शब्द अभिजित पाटील यांनी दिला होता आणि चेअरमन झाल्यानंतर त्याची पूर्तताही केली. मागील गळीत हंगामात विठ्ठल सहकारी साखर कारखान्याने 6.25 लाख टन गाळप केले, तर आता या गाळप हंगामात आज अखेर विठ्ठल कारखान्याने 7 लाख टन गाळपाचा टप्पा पूर्ण केला आहे. कर्जाच्या खाईत अडकलेला, लिलावात काढण्याची प्रक्रिया सुरू झालेला विठ्ठल कारखाना पुन्हा उभारी घेतोय, याचं समाधान शहर तालुक्यातील कृषी अर्थकारणावर अवलंबून असलेले व्यापारी, उद्योजक आणि शेतकरी व्यक्त करू लागले. मात्र मागील महिनाभरापासून विठ्ठल पुन्हा कारवाईमुळे चर्चेत आला. निमित्त होतं राज्य सहकारी बँकेच्या कडून चेअरमन आणि संचालक मंडळावर दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्याचं. यातून चेअरमनसह सर्व संचालक मंडळ कायदेशीर प्रक्रियेने जामीन घेऊन अटकेच्या संकटापासून मुक्त झालं आणि याच दरम्यान विठ्ठलचे गाळप 7 लाखावरून आता 8 लाख टनावर गेलंय. मात्र हे सारं होत असतानाच विठ्ठल कारखान्यास प्रत्यक्ष गाळपास लागणारा ऊस किती, कार्यक्षेत्रातील कारखान्याचे मालक असलेल्या सभासदांची अडवणूक केली जात आहे अशी टीका मात्र आता होऊ लागली आहे. आता विठ्ठल कारखान्याने 8 लाख गाळपाचा विक्रमी टप्पा पूर्ण केलाय. संचालक मंडळ, कामगार आणि ज्यांचा ऊस गाळपास गेला असे सभासद मालक खुश आहेत.
तर विठ्ठल कारखान्याची सुरू असलेली घौडदौड पाहून व्यापारी वर्गही खुश आहे. मात्र हे सारं मंगल घडत असताना विठ्ठल कारखान्याचे मालक असलेल्या सभासदांचा नोंद धरलेला ऊस गाळपास नेला आहे ना, याची खातरजमा आणि माहिती चेअरमन अभिजित पाटील यांनी द्यावी अशीही अपेक्षा व्यक्त होते आहे. विठ्ठल कारखान्याचे जास्तीत जास्त गाळप व्हावे यासाठी चेअरमन अभिजित पाटील हे गेटगेनला जास्त महत्त्व देत आहेत की कारखान्याच्या सभासदांवर अन्याय करत आहेत, अशी टीकाही त्यांच्यावर होते. आता 8 लाख टन विक्रमी गाळपाचा आनंद साजरा करताना याबाबतची माहिती चेअरमन अभिजित पाटील देणार का आणि पुढे येऊन विरोधकांकडून होणाऱ्या टीकेस प्रत्युत्तर देणार का, हेच आता पाहावे लागेल.